नमस्कार. आज आपण खूप लोकांना बघतो की ते आर्थिकदृष्ट्या खूप जास्त प्रमाणामध्ये हैराण आहेत. त्याच्या पाठीमागचं नक्की कारण काय, त्याचा लाईफवर परिणाम काय होतो, हे जर आपल्याला जर समजलं तर आपण फायनान्शियली आपल्या आर्थिकदृष्ट्या आपण पूर्णपणे सुदृढ होऊ शकतो, सक्षम होऊ शकतो. पण हे करायचं कसं, त्या पाठीमागचं नियोजन काय असायला पाहिजे, नियंत्रण कुठे ठेवायचं, हा अनेकांना पडलेला एक क्वेश्चन आहे. तर मित्रांनो, आपण पहिल्या प्रश्नापासून सुरुवात करूया की सगळ्यात पहिले तर फायनान्शियली लोक एवढे हैराण का आहेत? लोकांना एवढा त्रास कुठल्या गोष्टींचा होतो की ज्याने जेणेकरून ते पैशाला डीलच करू शकत नाही आहे, पैशाला समजून शकत नाही आहे किंवा पैसा हाताळणं त्यांच्यासाठी सगळ्यात जास्त अवघड गोष्ट होऊन बसली. तर ह्याच्या पाठीमागचे काही मेन मुद्दे माझ्यासमोर येऊन थांबतात. ते म्हणजे आज प्रत्येकजण कम्पॅरिझनच्या पाठीमागं लागला आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर घेतलं तर प्रत्येकजण ह्यानी कार घेतली तर मला कार घ्यायची आहे, त्यांनी घर घेतलं आहे तर मला घर घ्यायचं आहे, तो तिथे फिरायला गेला आहे तर मला त्या डेस्टिनेशनला फिरायला जायचं आहे, त्यांनी डेस्टिनेशन वेडिंग केलं आहे तर मला सुद्धा डेस्टिनेशन वेडिंग करायचं आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त असं काहीतरी करायचं आहे की आय मला ती गोष्ट लोकांच्या नजरेमध्ये दिसून आली पाहिजे. पण ह्याच्यामध्ये खूप जास्त पैशाचा जो खर्च होतोय किंवा जो पैसा हातातून अननेसेसरी जातोय ह्याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही आहे. त्याच्यामध्ये जर दुसरं एक कारण जर बघितलं तर कॉम्पिटिशन. कम्पॅरिझन आणि कॉम्पिटिशन हे दोन अशा गोष्टी आहेत की ज्याला आपण भाऊ भाऊ आणि बहीण म्हणू शकतो. कम्पॅरिझन आलं की तिथे कॉम्पिटिशन चालू होतीये, कॉम्पिटिशन जिथे तिथे कम्पॅरिझन येते. तर ह्या दोन्ही गोष्टी जोपर्यंत तुम्ही व्यवस्थित डील करू शकणार नाही तोपर्यंत फायनान्सला नियंत्रण करणं किंवा फायनान्सवर कंट्रोल आणणं हे क्वचितच खूप जास्त प्रमाणामध्ये अवघड आहे. बरं, ह्याचा परिणाम लाईफवर कुठल्या कुठल्या गोष्टींवर होतो ह्याचा जर मुद्दा जर मांडला तर पैशाचा हा आपल्या प्रत्येक डायमेन्शनवर, आपल्या प्रत्येक लाईफच्या डायमेन्शनवर त्याचा परिणाम होतो. जर फॉर एक्झाम्पल बघितलं तर आपल्या आर्थिक दृष्ट्याने जर विचार केला तर आपला त्याचा शरीरावर परिणाम होतो आहे, त्याचा आपल्या मानसिकतेवर परिणाम होतो आहे, आपल्या रिलेशनवर परिणाम होतो आहे, आपल्या सोशल नेटवर्कवर त्याचा परिणाम होतो आहे. हा जर व्यवस्थितपणे तुम्ही न हाताळण्याचे परिणाम आहेत आणि ह्याचे जे तुम्हाला प्रतिसाद भेटतात मार्केटकडून ते इतके वाईट असतात की त्याच्यामुळे आपले माइंड तर आपण डिस्टर्ब करतो, आपण दोन मुद्द्यांकडे जातो, एक तर आपण फिअरफुल होतो किंवा ग्रीडी माइंडसेटमध्ये जातो.
सर, एवढे सगळे जर परिणाम होतात, एवढ्या सगळ्या गोष्टींनी जर आपण जर हैराण होतोय, तर आपण जर सिम्पल मनी जर किंवा पैसा व्यवस्थित जर हाताळू शकलो तर आपल्याला या सगळ्या प्रॉब्लेम्समधून इझिली बाहेर पडता येईल. पण हे हाताळायचं कसं? तर मित्रांनो, हे फायनान्शियल थिंग्स आहेत, ज्या आर्थिक गोष्टी आहेत, याच्यावर नक्की उपाय काय, याला कशा पद्धतीने डील केलं गेलं पाहिजे, तो कशा पद्धतीने त्याच्यावर कंट्रोल आला पाहिजे, नियंत्रण आला पाहिजे, हे जर आपल्याला समजायचं असेल तर आपल्याला आपल्या लाईफच्या जे मनी रिलेटेड जी लाईफ आहे त्याचे चार मुद्दे लक्षात घ्या. सगळ्यात पहिले आपल्याकडे पैसा येतोय म्हणजे इन्कम फ्लो होतोय. इन्कम फ्लो वेगवेगळ्या डायमेन्शनमधून होतोय. कोण कोण नोकरीदार करतोय, कोणाचे काही बिझनेसेस असेल, कोणी सेल्फ एम्प्लॉईड असेल, असे अनेक वर्गातून वेगवेगळ्या पद्धतीने इन्कम जनरेट होतोय. बरं, इन्कम जनरेट झाल्यावर आपल्या मनामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट येते ती म्हणजे एक्सपेन्स करायचे. पण ह्याच्यावर जर तुम्हाला जर नियंत्रण मिळवायचं असेल तर सगळ्यात पहिले तुम्हाला हे लक्षात घेतलं पाहिजे, जर माझ्याकडे जर एक्स वाय झेड जर पैसा येतोय त्यातला ॲटलिस्ट मी टेन पर्सेंट किंवा ट्वेंटी पर्सेंट हा सगळ्यात पहिले मी गुंतवायचा प्रयत्न करेन. त्याच्यामुळे काय होईल की आपल्याला आपल्या ब्रॅकेट्समध्ये राहण्याची एक सवय लागेल. तुम्ही विचार करा, ज्या वेळेला सगळ्यात पहिले तुमची सॅलरी काय होती त्याच्यामध्ये सुद्धा तुमचं सगळ्या गोष्टी भागत होत्या. त्यानंतर टाईमनुसार सॅलरीमध्ये इन्क्रीज झाला, तुमचा पैसा वाढला आणि एक काळ असा आला की तुम्हाला तो पैसा आता पुरत नाही आहे. त्यासाठी तुम्ही एक्स्ट्रा एफर्ट्स करायचा प्रयत्न करतायत, कॉम्पिटिशनमध्ये लागलायत किंवा कम्पॅरिझनमध्ये लागलायत. ह्याचा परिणाम असा झाला आहे की तुम्ही त्या पैशाच्या ज्या तुमच्या चौकटी आहेत त्याला व्यवस्थित आखू शकत नाही आहे. त्यासाठी ज्यावेळेला इन्कम येतो आहे त्यावेळेला सगळ्यात पहिले सेव्हिंग करा. सेव्हिंग करा म्हणजे ते इन्व्हेस्ट होतील. इन्व्हेस्ट झाले तर राहिलेला जो पैसा आहे त्यातून तुम्ही तुमचे एक्सपेन्स करू शकता, तुमचा खर्च, तुमची पूर्णपणे हाऊसहोल्ड म्हणा, तुमची लाईफस्टाईल तुम्ही त्या पैशामध्ये व्यवस्थित मांडू शकता. तरी हे कोण कोण करू शकतं? तर माझ्या दृष्टीने जर विचार केला तर छोटे छोटे उद्योगधंदे करणारे लोक असतील, सेल्फ एम्प्लॉईड असतील किंवा त्यांचे पेमेंट चांगले असतील, आय टीचे कर्मचारी असतील, गव्हर्मेंट एम्प्लॉईज असतील किंवा ॲटोमोबाईल सेक्टरमधले कर्मचारी असतील, असे अनेक वर्ग आहेत. त्याबरोबर जर अजून कॅटेगराईज जर केलं तर ज्यांचं जस्ट सुरुवात झाली आहे जॉबला ते करू शकतात, या गोष्टींचा फायदा घेऊ शकतात. किंवा जस्ट ज्यांचं कोणाचं मॅरेज झालं आहे त्यांच्यासाठी तर खूप महत्त्वाचे, कारण की त्यांच्या लाईफमध्ये एक नवीन डायमेन्शन्स तयार झाले आहेत, कारण की त्यांच्या लाईफमध्ये एक नवीन रिस्पॉन्सिबिलिटी इन झालेली आहे.
जर त्याच्या पुढे जर गेलं तर आपण अजून रिस्पॉन्सिबल होत जातो. मग पहिलं मूल झाल्यानंतर, सेकंड मूल झाल्यानंतर किंवा मुलं शाळेत जायला लागल्यानंतर, तर अशा जशा जशा रिस्पॉन्सिबिलिटी वाढत जातात अशा सर्व लोकांसाठी या गोष्टीची गरज आहे. धन्यवाद.